नमस्कार, मी प्रतीक्षा, आवाज इंडिया मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. तर एक नजर टाकूया आजच्या TOP 10 महत्त्वाच्या घडामोडींवर. राहुल गांधी यांनी 2024 महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत मोठ्या प्रमाणात गैरव्यवहार केल्याचा आरोप करत निवडणूक चोरल्याचा हल्लाबोल केलाय. राहुल गांधी यांनी 5 स्टेपमध्ये या षडयंत्राचा आराखडा मांडलाय. यामध्ये एकतर्फी निवडणूक आयुक्तांची निवड, बनावट मतदार, बनावट मतदान, टार्गेट बूथ रिंगिंग आणि CCTV यात पुरावे लपवण्याचं सांगितलं आहे. तर यामध्ये राहुल गांधी यांनी महाराष्ट्र मतदानानंतर अचानक 7.83% मतदान टक्केवारी वाढणे ही इतिहासातील अभूतपूर्व घटना असल्याचं म्हटलंय. त्यांनी या सर्व घडामोडींना मॅच फिक्सिंग असल्याचं म्हटलंय. तर जिथे निकाल आधीच ठरले होते, शेवटी ते म्हणतात की मॅच फिक्स झालेली निवडणूक ही लोकशाहीसाठी विष आहे. आजच्या सामनाच्या मुखपृष्ठावर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंचा एकत्र फोटो छापण्यात आलाय. आगामी महापालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राज ठाकरे हे आता एकत्र येणार आहेत, तर अशी चर्चा सध्या रंगली आहे. आजच्या सामन्याच्या मुखपृष्ठावर राज आणि उद्धव ठाकरेंचा एकत्र फोटो छापण्यात आलाय. तर मोठ्या कालावधीनंतर दोन्ही ठाकरे बंधूंचा एकत्र फोटो पाहायला मिळतोय. ठाकरे बंधूंच्या मनोमिलनाचे मुंबईत जोरदार वारे वाहत आहेत. त्यातच मनसेमध्ये सध्या बैठकाचं सत्र सुरू आहे. ठाकरे बंधूंच्या युतीच्या चर्चा सुरू असताना या बैठकीला महत्त्व आहे. बैठकीत राज ठाकरे कोणता मंत्र पदाधिकारी अध्यक्षांना आणि उपाध्यक्ष यांना देणार आहेत याची उत्सुकता आहे. मनसे ठाकरेंच्या शिवसेनेच्या युती संदर्भात कोणतंही भाष्य करू नका अशा सूचना राज ठाकरेंनी पदाधिकाऱ्यांना दिल्याची माहिती देखील मिळते. उद्धव ठाकरेंनी शिवसेना मनसे एकत्र येण्यासंदर्भात केलेल्या वक्तव्यावरून फडणवीस म्हणालेत की त्यांच्या वक्तव्यावर प्रतिक्रिया हे राज ठाकरेच देतील, मी कशी प्रतिक्रिया देणार, माझा काय संबंध येतो, त्यांनी साथ द्यायची आणि त्यांनी प्रतिसाद द्यायचा की नाही हे उचित वेळी मी सांगत असतो, असंही फडणवीस यांनी त्यावेळी म्हटलंय. पाकिस्तानला आंतरराष्ट्रीय मंचावर घेरल्यानंतर सुप्रिया सुळे आता भारतात आल्यात. आल्यानंतर त्यांनी काँग्रेसच्या विशेष सत्राच्या मागणीवर मोठा खुलासा केलाय. शरद पवार गटाच्या खासदार असलेल्या सुप्रिया सुळे म्हणाल्यात की विरोधी पक्षांनी वेगवेगळ्या मंचावरून सरकारकडे विशेष अधिवेशन बोलावण्याची मागणी केली आहे, पण पाकिस्तानच्या दहशतवादी हल्ल्यानंतर विशेष सत्राची मागणी करणं योग्य नाही. देश एकजूट असल्याचा संदेश जाणं आवश्यक आहे, असं सुप्रिया सुळे यांनी यावेळी म्हटलंय. कल्याणच्या दुर्गाडी किल्ल्यावर जाण्यासाठी शिवसेनेकडून शनिवारी घंटानाद आंदोलन करण्यात आले. हिंदू मुस्लिम धर्माची प्रार्थनास्थळे दुर्गाडी किल्ल्यावर आहेत, परंतु बकरी ईद निमित्त हिंदू समुदाय किल्ल्यावर प्रार्थना करण्यास बंदी घातली होती. त्यामुळे त्याविरोधात एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडून आंदोलन करण्यात आले. यावेळी लाल चौकीजवळ मोठ्या संख्येने पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आलाय. कल्याणमध्ये परिस्थिती तणावाची असली तरी नियंत्रणात आहे. दरम्यान आंदोलन करणाऱ्या शेकडो पदाधिकाऱ्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. महाराष्ट्राच्या जनतेच्या मनात जे काही आहे ते होणारच, असं उद्धव ठाकरे यांनी म्हटलंय. युतीच्या चर्चांवर आता कोणतेही संकेत देणार नाही, थेट बातमीच देतो, असंही त्यांनी यावेळी म्हटलंय.
छत्रपती संभाजीनगरच्या दरोडा प्रकरणात अत्यंत महत्त्वाचा खुलासा समोर आलाय. एन्काउंटरमध्ये ठार झालेल्या मुख्य आरोपी अमोल खोतकरनेच पोलिसांवर पहिली गोळी झाडल्याचा जबाब त्याच्या मैत्रिणीने दिल्याची माहिती समोर येते. एन्काउंटरच्या वेळी अमोल खोतकरच्या गाडीत त्याची मैत्रीण खुशी शेख देखील उपस्थित होती. ती या घटनेची प्रत्यक्षदर्शी असून तिचा जबाब आता पोलिसांसाठी अत्यंत महत्त्वाचा ठरतोय. मध्य रेल्वेने रविवारी मेगा ब्लॉक जाहीर केलाय. विविध अभियांत्रिकी आणि देखभालीची कामं करण्यासाठी मुंबई डिव्हिजनमधील उपनगरीय मार्गांवर हा मेगा ब्लॉक घेण्यात येणार आहे. पश्चिम रेल्वेच्या मीरा रोड आणि भाईंदर स्थानकांदरम्यान मेट्रो मार्ग 9च्या गर्डर लॉन्चिंगमुळे शनिवारी, रविवारी आणि सोमवारी मध्यरात्री मेगा ब्लॉक घेण्यात येणार आहे. त्यामुळे शनिवारी रात्री चर्चगेटवरून विरारला जाणारी शेवटची लोकल ही रात्री 11 वाजून 58 मिनिटांनी, तर भाईंदरला जाणारी शेवटची लोकल ही 11 वाजून 38 मिनिटांनी सुटणार आहे. तर त्यामुळे प्रवाशांनी नियोजन करूनच प्रवास करावा असे आवाहन देखील करण्यात आले. महाराष्ट्रासह देशात कोरोना रुग्णांच्या संख्येत झपाट्याने वाढ होत असल्याचं बघायला मिळतंय. राज्यात काल 24 तासांमध्ये 98 नव्या रुग्णांची नोंद झाली असून पुण्यात 42 आणि मुंबईत 37 ॲक्टिव्ह केसेस असल्याचं समोर आलंय. शिवाय या दोन्ही महत्त्वाच्या शहरांप्रमाणेच राज्यातील इतरही जिल्ह्यात रुग्णांच्या संख्येत झपाट्याने वाढ होत असल्याने ही चिंतेची बाब मानली जाते. सध्या महाराष्ट्रात 577 सक्रिय रुग्ण असून प्रशासनाकडून योग्य ती काळजी घेतली जाणार आहे. तर या होत्या आजच्या TOP 10 महत्त्वाच्या घडामोडी. अशाच महत्त्वाच्या घडामोडींसाठी पाहायला विसरू नका Awaaz India Marathi.